नमस्कार, welcome back to the channel. डाळीची फोडणी करण्यासाठी मी आता एका स्टीलच्या पातेल्यात लसूण घेतलेली आहे. लसणीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. एक स्टीलचा चमचा घेतलेला आहे आणि व्हेसलला मी आधी गरम करून घेतलं नाही आहे. यामध्ये मी घी ॲड करत आहे. इकडे दुसरीकडे मी डाळ शिजवून घेतलेली आहे, तूर डाळ. आणि तूर डाळ ऑलमोस्ट 70% शिजत आलेली होती तेव्हा मी त्यामध्ये चिरलेले सीडलेस टोमॅटोज ॲड केले आणि कोथिंबिरीची पानं एक एक स्वच्छ पानं सिलेक्ट करून मी घेतली, धुवून त्याच्यामध्ये ॲड केली आणि 3 हिरव्या मिरच्या व्हर्टिकल स्लिट करून चेक केल्या की आतमध्ये काही काळ्या बिया तर नाही ना. आणि त्यानंतर मग छोटे छोटे तुकडे करून यामध्ये ॲड करून सगळं उकळून घेतलेलं, म्हणजे डाळ शिजवून घेतली. त्यामध्ये मी tomatoes, seedless tomatoes, green chillies आणि कोथिंबीर उकळून घेतलेली आहे. इंडक्शनला पॉवर ऑन केलेला आहे आणि तूप विरघळत आहे. छान चुरचूर चुरचूर आता साऊंड आपण ऐकू शकत आहोत. हा आवाज खूप छान वाटतो ऐकायला आणि लसूण फ्राय होत असते तुपात, तो अरोमासुद्धा खूप छान वाटतो. तर लसूण तळली जात आहे तोपर्यंत मी एका चमच्यान थोडीशी मोहरी घेतली आहे. आता मी मोहरी ॲड करत आहे. इंडक्शन 1100 वॉट्सवर होता आधी, आता मी 350 वॉट्सवर केलेला आहे. आता बंद करणार. इंडक्शनला पॉवर ऑफ केला आहे मी. करी लीव्ज मी ॲड केली आहेत. आता जर असं 100 वॉट्सवर मी इंडक्शनला पॉवर ऑन केलेलं आहे आणि इकडे डाळ माझ्या दुसऱ्या हातात आहे, डाळीचा व्हेसल. आणि आता मी फोडणी घालणार आहे. थोड्या वेळाने नंतर मी स्मॉल स्टील व्हेसलमधलं सगळं मी ह्या बिगर स्टील व्हेसलमध्ये ट्रान्सफर करणार. सो ही जी फोडणी जी आहे ती मी आता याच्यात ओतत आहे मोठ्या व्हेसलमध्ये. सो फोडणी घालून झालेली आहे आणि छान अरोमा येत आहे. डाळ ऑलरेडी शिजलेलीच आहे. यामध्ये तुम्हाला हवं तर फ्रेश ग्रेटेड कोकोनट ॲड करू शकता. माझ्याकडे 200 मिलीलिटर नारळाचं दूध आहे, कदाचित मी ॲड करेन यामध्ये. किंवा तुम्ही थोडीशी सुक्या खोबऱ्याची पावडरसुद्धा ॲड करू शकता. Depends on your choice whether I mean fresh grated coconut or coconut milk or dry coconut powder. आणि यामध्ये 2 पीस कोकम ॲड करूनसुद्धा बारीक, म्हणजे 350 वॉट्सवर ठेवून, आता 100 वॉट्सवर आहे, 350 वॉट्सवर वगैरे ठेवून थोडा वेळ ती उकळून घ्यायची, म्हणजे कोकमाची टेस्ट थोडी त्यामध्ये ॲड होते. किंवा कोकम आगळ असेल तर तुम्ही 1 चमचा कोकम आगळसुद्धा ॲड करून मिक्स करू शकता सगळं. आणि ही डाळ तुम्ही एन्जॉय करू शकता होल व्हीट ब्रेडबरोबर किंवा राईससोबत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. माझा चॅनल मल्टी थीम चॅनल आहे. Travel, tourism, nature, food cooking, food review आणि भरपूर सारे वेगवेगळ्या टॉपिक्सवर तुम्हाला शॉर्ट्स आणि व्हिडिओज पाहायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Take care, see you in the next video. Bye.